मॅक्सिमम माहिती ऑलरेडी डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर साहेब आणि कलेक्टर साहेबांनी ऑलरेडी दिलेली आहे. पुणे शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत एकूण बत्तीसशे सत्तासी बूथ्स आहे, ज्यापैकी चारशे तीस बूथ्स बारामती कॉन्स्टिट्युएन्सीचे आहे, ज्याचे मतदान अ, स- अ, सात मेला आहे आणि इतर सर्वांचे पोलिंग तेरा मेला आहे. पोलीस यंत्रणा करून स्मूथ, फ्री, फेअर इलेक्शनसाठी पूर्णपणे तयारी करण्यात आलेली आहे. आमचे अंदाजन सात हजार पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे बंदोबस्तमध्ये जे राहणार आहे, त्यापैकी नब्बे ते पंच्याण्णव टक्के अधिकारी कर्मचाऱ्यांचे विस्तृत ट्रेनिंग, जे काही डूज डोंट्स, त्यांच्यावर जबाबदारी, अ, कसे हे सगळे इम्प्लिमेंट, एन्फोर्स करायचे, त्याबद्दल विस्तृत ट्रेनिंग झालेली आहे आणि बंदोबस्ताचे नियोजन पण करण्यात आलेली आहे. मॉडेल कोड ऑफ कंडक्टचे एन्फोर्समेंट हे अत्यंत प्रभावीपणे आणि अ, पारदर्शक प्रमाणे आणि जोरात अ, ही पूर्ण अ, करण्यात येईल. त्यासाठी वेगवेगळे पथके नेमण्यात आलेली आहे. ते लेवल प्लेईंग फील्डसाठी जे जे काही अ, महत्त्वाचे गुन्हे आणि महत्त्वाचे व्हायलेशन्सबद्दल कलेक्टर साहेबांनी सांगितलेले आहे, ते आणि इतर सर्व गोष्टीवर अत्यंत बारकाईने लक्ष पोलीस यंत्रणाचे आहे. जे काही अवैध कृत्य, जसे अवैध दारूचे असतील, अवैध ड्र ड्रग साठा असतील, इतर काही मनी आणि इतर अशाचे ट्रान्सपोर्टेशनचे असतील, त्या सर्व प्रतिबंध करायसाठी अ, अत्यंत प्रभावीपणे उपाययोजना करण्यात आलेली आहे आणि ऑलरेडी ते सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे काही क्रिटिकल बूथ्स, आमच्याकडे एकूण सोळा क्रिटिकल बूथ्स आहे, अ, त्या क्रिटिकल बूथ्सचे मॅनेजमेंट आणि तिथे अ, मनुष्यबळ आवश्यकतेप्रमाणे डिप्लॉय करण्यासाठी पण आमची नियोजन करण्यात आलेली आहे. एकंदरीत अ, अत्यंत अ, पारदर्शक आणि अ, अ, आणि अ, मेहनतीने आमचे पूर्ण पोलीस दल ही सर्व अ, अ, जे काही जबाबदारी स्मूथ कंडक्ट ऑफ इलेक्शनसाठी देण्यात आलेली आहे, त्यासाठी आम्ही सुसज्ज आहे. आणि अ, जे काही ॲप्स आहे, for example C vigil app असतील, सुविधा ॲप असतील, यावर जे काही इन्फॉर्मेशन्स पब्लिक करून येतील, मॉडेल कोड ऑफ कंडक्टचे व्हायलेशन्सचे असतील, डिफेसमेंट ऑफ पब्लिक प्रॉपर्टीचे असतील, अवैध होर्डिंग्सचे, अवैध पॅम्फलेट्सचे असतील, यावर पण आमची योग्य कोऑर्डिनेशन करण्यात आलेली आहे, जेणेकरून त्याचे सर्व एन्फोर्समेंट प्रभावीपणे करण्यात येईल. प्रतिबंधक उपाययोजनाचे डिटेल प्लॅन तयार करण्यात आलेली आहे, ज्यांचे ज्यांचे अ, वर क्राईमचे दृष्टिकोनातून, लॉ अँड ऑर्डरचे दृष्टिकोनातून या काळात काही आक्षेपार्ह घटना घडण्याची शक्यता आहे, त्यांच्यावर योग्य प्रतिबंधक उपाययोजना पण करण्यात येत आहे. एकंदरीत आमचे अ, पूर्ण पुणे शहर पोलीस दल हे सर्व स्मूथ कंडक्ट ऑफ इलेक्शनसाठी पूर्णपणे सुसज्ज आहे.